मराठा समाजाच्या ठिय्या आंदोलनाला दगडफेकीचे गालबोट लागल्याने तसेच शहरात त्याचे पडसाद उमटल्याने राज्य समन्वय समितीचा पुढील निर्णय होईपर्यंत जिल्ह्यातील आंदोलनांना स्थगिती देण्यात आली आहे. या काळात कोणी आंदोलन केल्यास जिल्ह्यातील समिती त्यास जबाबदार राहणार नाही, अशी माहिती शुक्रवार दिनांक 10 ऑगस्ट रोजी घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेतून जिल्हा समन्वय समितीने दिली आहे.
कालच्या सकल मराठा समाजाच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे जाळपोळ आणि सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान काही समाजकंटकांनी केलं, काही अज्ञात लोक या ठिकाणी या मराठा सकल समाजाच्या माध्यमातून आपली पोळी भाजण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतात. कोणाचाही आदेश नसताना वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रतीनं मनाला वाटेल तसे आंदोलन करतात आणि त्यामुळे समाजाची जी बदनामी या ठिकाणी होत आहे या पार्श्वभूमीवर नाशिक जिल्हा सकल मराठा समाजाच्या वतीने सर्व पक्षांचे नेते, सर्व संघटनाचे प्रतिनिधी आणि सर्वांना एकत्रित करून आम्ही या ठिकाणी आज दोन निर्णय या ठिकाणी जाहीर केले. या प्रामुख्याने जे हायकोर्टामध्ये या आरक्षणाला जी स्थगिती मिळाली आहे त्या आरक्षणाची स्थगिती उठवण्यासाठी इंटरव्हेन्शन अर्ज दाखल करून मोठमोठे दोन वकील लावून या ठिकाणी डे टू डे या ठिकाणी सुनावणी करण्यासाठी आमच्यातले काही पदाधिकारी, काही वकील मंडळी ही हायकोर्टामध्ये या ठिकाणी या आरक्षणासाठी पाठपुरावा करणार. नंबर 2, आंदोलनामुळे जे महाराष्ट्रामध्ये जी दिशाहीन परिस्थिती निर्माण झाली यासाठी महाराष्ट्र पातळीवरती सकल मराठा समाजाच्या वतीने जो काही निर्णय होईल उद्या तो निर्णय होई पावे तो नाशिक जिल्ह्यातल्या कुठल्याही मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी कुठल्याही प्रकारचं आंदोलन या ठिकाणी करू नये. अशा प्रकारचं कुठलंही आंदोलन केल्यास आम्ही नाशिक जिल्हा मराठा समाज सकल समाजाचे जे काही या ठिकाणी प्रतिनिधी असतील ते कोणीही त्याला जबाबदार असणार नाही, ही जबाबदारी त्यांची स्वतःची असेल अशा प्रकारचा निर्णय आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. तो कोणीही करत असेल त्याला आमचा विरोध नाही. आम्ही आमचा वाद नेतृत्वावरनं नाही. पहिल्या दिवसापासून आमची भूमिका हीच होती की कुठल्याही आंदोलनाला चेहरा आणि नेतृत्व असणं आवश्यक आहे, परंतु दुर्दैवानं ते चेहरा आणि नेतृत्व या ठिकाणी महाराष्ट्राच्या आंदोलनामध्ये दिसलं नाही. जर संभाजीराजे किंवा उदयनराजे किंवा यांच्यापैकी कोणी किंवा सर्वांना मान्य असेल असा कोणी नेता जरी या ठिकाणी नेतृत्व करत असेल तर नाशिक जिल्ह्याच्या वतीनं आम्ही त्याला 100% साथ देऊ. आमच्या त्यावरती काही दुमत असणार नाही. जी लोक आंदोलन करती होती ती सकल मराठा समाजाची होती की नाही ते आम्ही तपासून बघू. यामध्ये ज्यांनी लोकशाही मार्गाने किंवा शांत मार्गाने आंदोलन केलं असेल त्यांच्यावरती आम्ही गुन्हे दाखल होऊ देणार नाही. आम्ही पोलिसांना विनंती करू की यांचा संबंध नव्हता, त्यांनी नुसतं बंदची हाक दिली होती. परंतु ज्यांनी जाळपोळ केली असेल, ज्यांनी लुटालूट केली असेल, ज्यांनी बँकांमध्ये घुसले असतील अशांचे गुन्हे आम्ही या ठिकाणी मागे घेण्यासाठी प्रयत्न करणार नाही. आज राज्यातही कोणी काही निर्णय घेतलेला नाही. तेव्हा राज्य समन्वय समितीमध्ये जे निर्णय घेतील त्यांच्यावरती त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन मग आम्ही या ठिकाणी नाशिक जिल्ह्याचं आंदोलन पुढे दिशा देऊ. तोपर्यंत आम्ही शांत आहोत.
मध्ये समिती स्थापन झाली होती ना.
राज्यामध्ये राज्य समिती आहे, आम्ही त्याच्यात काम करतो. एक लक्षात घ्या, उद्या आम्ही माननीय कोकाटे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे येत्या एक 5-6 दिवसामध्ये नाशिकमध्ये आम्ही राज्य समन्वय समितीची एक बैठक घेण्याचा प्रयत्न करतो आहे. त्यानंतर पुढील आंदोलनाची दिशा काय असावी ही त्या आंदोलनाच्या या राज्य कमिटीमध्ये ठरल्या जाईल आणि त्याच्यानंतर नाशिक जिल्ह्याची पुन्हा एक बैठक घेऊन आणि मग त्या बैठकीमध्ये पुढील आंदोलनाची दिशा देण्यात येईल. हे त्याच्या मागचं इंटेन्शन आहे. तुम्ही जे म्हणताय राज्यात समन्वय समिती नाही, राज्यात समन्वय समिती आहे. लातूरमध्ये जो निर्णय झाला, मी त्या समितीत गणेश कदम आहेत, तुषार जगताप आहे, बनकर साहेब आहेत, शिवाजी साने आहेत, हे सगळे लोक तिकडे काम करतात. आम्ही वारंवार त्या बैठकांना जातो. परवाच्या दिवशी ही तिथून निर्णय झाला, परंतु नाशिक जिल्ह्याची परिस्थिती काय पाहून त्याच्यानंतर त्या आंदोलनाला एक दिशा दिली जाते.
मग राज्यात लॉन्स मध्ये
राज्यामध्ये समितीने एखादा निर्णय घेतला, परंतु तो जिल्ह्यामध्ये इम्प्लिमेंट करत असताना कुणीतरी जबाबदार पाहिजे, त्याला कोणावर तरी जबाबदारी दिली गेली, कोणातरी आदेश पाळला गेला पाहिजे, संघटनेचा आदेश पाळला गेला पाहिजे, समितीचा आदेश पाळला गेला पाहिजे. उद्या नुसतं राज्यातला आदेश आला आणि ज्याला वाटेल तो सैरावैरा काही करायला लागले, जबाबदार कोण त्याला?
ते काही
जबाबदारी कोणावर तरी असली पाहिजे. म्हणून 4-5 लोकांची एक समिती इथं त्यांच्या मार्फत इथं काम करणार आहे नाशिक जिल्ह्यामध्ये.
नंदनवन
ही राज्याच्या समन्वय समितीच्या पलीकडची नसेल.
नंदनवन.
म्हटलं नाही. मुळात एक लक्षात घ्या, असं कुणीही म्हटलेलं नाही. नाशिकच्या आंदोलनाला आम्ही दिशा देण्याचा, महाराष्ट्राच्या आंदोलनाला दिशा देण्याचा नाशिकचा काही संबंध येत नाही. मुळात एक प्रश्न होता की आज तुम्ही फेसबुक आणि व्हॉट्सअपवर जर गेला तर मराठा समाजाची तरुण मंडळी राजकीय लोकांना दोष देते. म्हणजे राजकीय लोकांनी राजीनामे द्यावे, त्याने बाहेर निघावं, त्याने बाजूला पडावं, अशा प्रकारच्या अपेक्षा व्यक्त करतात. एकीकडे ते असं बोलतात आणि दुसरीकडे आम्ही मध्ये गेलो तर त्यांना तेही चालत नाही. म्हणजे त्यांच्या बरोबर असलेले चालत नाही, त्यांच्या बाजूला पडलेले चालत नाही. अशा प्रकारे थोडीशी जी काही संशयात्मक जी भूमिका आहे लोकांची, त्या संदर्भामध्ये नॉन पॉलिटिकल लोक असावे आणि म्हणून एक वेगळी समिती निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न होता की बा राजकीय लोकांवर जर कोणाचा राग असेल तर राजकीय लोक पाठीमागे उभे राहतील. या अगोदरचे जे शांततामय मोर्चे झाले त्यावेळेस मराठा क्रांती मोर्चाच्या नेतृत्वाखाली आमच्यासारख्या सर्व राजकीय लोकांनी, सारखं राजकीय नेत्यांनी, सर्व पक्षाच्या आमदार खासदारांसह सर्व आम्ही त्यामध्ये सहभाग घेतला होता. आम्ही मागच्या बाजूला उभं राहिलो होतो तेव्हा. म्हणजे या काळामध्ये जी शांतता मोर्चे झाले त्याची दखल संपूर्ण जगाने घेतली आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे. म्हणून आम्ही त्याच गोष्टीवरती आज सुद्धा नाशिक शहरामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये नॉन पॉलिटिकल कोणी नेतृत्व करणार असतील आम्ही पाठीमागे उभा राहणार आहोत. याचा अर्थ आम्ही या आरक्षणामध्ये नाही असं नाही, आम्ही सर्वजण आहोत. फक्त आमचा जर कोणाला राग येत असेल किंवा आम्हाला लोकांना राजकीय माणसं नको असतील तर आम्ही ती पण ऍक्सेप्ट केलंय ना की आम्ही मागे राहतो. पण पुढे जाणारा माणूस जबाबदार तर असला पाहिजे की नाही, जबाबदारी कोणावर तर फिक्स केली पाहिजे की नाही. त्यामुळे वारंवार मी सांगतो की कुठल्याही आंदोलनाला दिशा असली पाहिजे आणि त्याला नेता पण असला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आम्ही सांगतो की आम्ही ही जी कमिटी स्थापन करण्याचा प्रयत्न केला, राजकीय आणि बिगर राजकीय, बिगर राजकीय कमिटीने आदेश द्यायचे आणि राजकीय कमिटीने त्यांना मदत करायची, त्याच्या पाठीशी उभा राहायचा, असा आमचा निर्णय होता तो.